नमस्कार प्रिय भक्तांनो, जय श्री ram. आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राम नाम लिहिण्याचे अद्भुत फायदे आणि यामागील गूढ रहस्य जाणून घेणार आहोत. राम नामाच्या दोन अक्षरांमध्ये संपूर्ण शांती आहे. चला तर मग जाणून घेऊया, राम नाम लिहिण्याने काय मिळते? राम राम हे नाव केवळ दोन अक्षरे नाही, तर ते अनंत शक्ती आणि शांतीचे प्रतीक आहे. भगवान राम, मर्यादा पुरुषोत्तम, यांच्या नामाचा जप हा अनेक पिढ्यांपासून भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. राम नाम हे केवळ दोन अक्षरे नाहीत, तर ते मंत्रशक्ती आणि अलौकिक शक्ती साठवून आहेत. भगवान रामाचं नाव लिहिणं म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिकतेचं द्वार उघडणं. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर जर तुम्ही भगवान रामकृष्ण विष्णूचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. मित्रांनो, कलयुग हा वाईट काळ मानला जातो, जिथे माया आणि मोह प्रबळ आहेत. अशा काळात भगवान रामाचे नाव हेच आपल्याला संसारसागरातून पार करण्यास मदत करू शकते. हिंदू धर्मग्रंथांनुसार श्री रामाचे नाव घेणे हे उत्तम आहे. आपण ते कुठेही आणि कधीही घेऊ शकता, घरी, कामावर, प्रवासात किंवा जेवताना. पण राम नावाचे नाव लिहिणे हे आणखीही उत्तम आहे. राम नामाच्या दोन अक्षरांमध्ये संपूर्ण ramayan आणि शास्त्र सामावले आहे. पुराणे सांगतात की कलयुगात ज्ञान, कर्म, ध्यान, योग, तप या सगळ्या गोष्टी व्यर्थ ठरतील. पण राम नामाचा जप मात्र आपल्याला मोक्ष प्राप्तीसाठी मार्गदर्शन करेल. रामाची महिमा अपरंपार आहे. भगवान राम स्वतःच म्हणाले आहेत की रामापेक्षा मोठं रामाचं नाव. मग जो शब्द स्वतः भगवान बोलले आहेत तो कसा चुकीचा असू शकतो? हिंदू धर्मात भगवान राम यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटले जाते. शास्त्रांनुसार ते भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानले जातात. आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये अनेक प्रकारच्या पद्धती सांगितल्या आहेत, ज्या आपण आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करून जीवनातील सर्व राम राम उच्चारणाने आपले सर्व पाप बाहेर पडतात आणि पुन्हा मनात प्रवेश करू शकत नाहीत. असे म्हटले जाते की या कलयुगात फक्त रामाच्या नावानेच सर्व मनोरथ पूर्ण होऊ शकतात. सूर्य, चंद्रमा, अग्नी, वायू या सर्वांमध्ये राम नामाची शक्ती आहे. जग उलटे झाले तरीही राम नाम जसाच्या तसाच राहील. असे म्हटले जाते की रोज राम मंत्र जपल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
भगवान रामाशी संबंधित मंत्र जपल्याने घरातील संकटे दूर होतात आणि जीवनातील अडचणी हळूहळू कमी होऊन प्रत्येक कार्यात यश मिळते. धार्मिक मान्यतेनुसार श्री राम जय राम जय जय राम हा 7 शब्दांचा राममंत्र अतिशय शक्तिशाली मानला जातो. असे म्हटले जाते की या मंत्राचा जप केल्यास जीवनातील मोठी संकटे दूर होतात. मित्रांनो, रामरक्षा मंत्राचा जप केल्याने साधकाला सौभाग्य, सुख प्राप्त होते आणि अकाल मृत्यू टळतो. या मंत्राचा जप केल्याने दुःख, त्रास टाळता येतात. म्हणूनच हा मंत्र प्रभू श्री रामाचा महामंत्र मानला जातो. श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र आपल्या जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी आणू शकतो. सर्वात मोठे भक्त बलशाली हनुमानजी देखील याच नावाचा गुणगान करीत असतात. सर्व संत लोक हे खूप प्रकारे सांगतात आणि ऐकतात. रामचंद्रांच्या सुंदर चरित्राचे वर्णन लाखो कल्पांतही पूर्ण होऊ शकत नाही. रामनाम लेखनातून हृदयात भावना प्रकट होतात आणि कानातही या मंत्राची गुंज ऐकू येते. रामनाम लेखनामुळे आपले तन मन एकाच ठिकाणी केंद्रित राहते आणि इंद्रियांचे संयम साधता येते. या नामाच्या लेखनामुळे आपण राम नाम भक्तीच्या मार्गाशी नेहमी जोडले जातो आणि हे मंत्र आपल्याला मुक्ती प्रदान करतो. या मंत्रातील खास गोष्ट म्हणजे हा नाम मनातील वाईट भावना, विचार आणि वासना संपवतो, मन प्रसन्न राहते. राम नामाची महिमा एवढी महान आहे की त्याची महिमा वर्णन करण्यासाठी एक जन्म कमी आहे. भगवान विष्णूने सर्व अवतारांमध्ये राम अवतार सर्वश्रेष्ठ मानला आहे. याच्या महिमेत सर्व देवी देवतांनी म्हटले आहे की रामाचे नाव रामापेक्षा महान आहे. रामाचे नाव माणसांना सर्व सुख प्रदान आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी चांगले करावे. काहीही चांगले करण्यापूर्वी सुरुवात आपण स्वतःपासून करावी. हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपण आपली आत्मशक्ती वाढवू. आत्मशक्ती वाढवण्याचा खूप सोपा मार्ग आहे एकाग्रचित्त होऊन प्रभू श्री रामाच्या नावाचे लेखन व जप करणे. भगवान श्री रामाचे नाव लिहिणे कोणतेही कठीण कार्य नाही आणि राम नाम लिहिण्याचे कोणतेही नियम नाहीत. प्रभू नाम लिहिणे खूपच सोपे आणि सोपे आहे. प्रभूचे नाम कधीही, कुठेही आणि कोणत्याही ठिकाणी लिहिले जाऊ शकते. लोक हे कॉपीमध्ये लिहितात. प्रभू श्री रामाच्या नामाच्या उच्चारणाने जीवनात सकारात्मक ऊर्जेचे संचार होते. जे लोक ध्वनी विज्ञानाशी परिचित आहेत ते जाणतात की राम शब्दाची महिमा अपरंपार आहे. आपण किमान एक महिना रोज राम नाम जप करून तर पहा.
मग बघा चमत्कार. जेव्हा आपण राम म्हणतो तेव्हा हवेमध्ये एक विशेष आकृती निर्माण होते. त्याच्याप्रमाणे चित्तामध्येही विशेष लय येते. जेव्हा व्यक्ती सतत राम जप करत राहतो तेव्हा त्याच्या रोमरोममध्ये प्रभू श्रीराम बसतात. त्याच्या आजूबाजूला सुरक्षा एक मंडळ बनते. या आधुनिक युगात आपण प्रभूचे नाम विसरू इच्छित नाही. आता पाहूया राम नाम म्हणण्याचा अर्थ. एकदा राम म्हटले तर संबोधन झाले, दोनदा राम म्हटले तर अभिवादन झाले, तीनदा राम म्हटले तर संवेदना झाली, चारदा राम म्हटले तर भजन झाले. तारणहार रामाचे नाम. रामाचे नाम जपणारे अनेक संत आणि कवी झाले आहेत, जसे की कबीरदास, तुलसीदास, समर्थ रामदास इत्यादी. श्रीराम श्रीराम जपत असंख्य साधू संत मुक्तीला प्राप्त झाले आहेत. हिंदू धर्मशास्त्रांनुसार राम नामाचा जप हा सर्वात प्रभावी आहे. राम नामाच्या या दोन अक्षरांमध्ये संपूर्ण ramayan आणि शास्त्र समाविष्ट आहे. भगवान श्री रामाच्या नामाचा जप करून आपल्याला अनेक दिव्य अनुभव येतात. राम नाम लेखन करताना कोणतेही कठीण नियम नाहीत. तुम्ही कुठेही, कधीही, कोणत्याही पद्धतीने रामनाम लिहू शकता. लाल रंगाच्या पेनने राम नाम लिहिणे अधिक प्रभावी मानले जाते. राम नाम लिहिण्याची सुरुवात कशी करावी? जीवनातील सर्व अडथळ्यांवर मात करा आणि प्रभू श्री रामाच्या कृपेने सुख, शांती प्राप्त करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच अद्भुत ज्ञान मिळत राहील. धन्यवाद. जय श्री राम.